बैलगाडी क्षेत्रातला बॉस सुंदर. मित्रांनो, ज्या ज्या सुंदरने संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावले आणि त्याला बैलगाडी क्षेत्रातील बॉस म्हणून ओळखलं जातं, असा हा सुंदर आपल्याला आज भोरच्या मैदानामध्ये पाहताना पाहायला मिळाला. आणि त्याच्यासोबत पायरा होता सासवडकरांचा बादल. हा हा तोच बादल मित्रांनो जो बादल बालमासोबत पळून उजेडात आला होता. बालमाला गेले कित्येक दिवस म्हणजे त्याच्या आधी गुलाल नव्हता आणि तेव्हा बालमासोबत पळून याच बादलने एक नंबर केला होता. तो बादल आज आपल्याला बैलगाडी क्षेत्रातील बॉससोबत आपल्याला पाहताना पाहायला मिळाला भोर मैदानात गट क्रमांक सोळामध्ये. मित्रांनो, या गाडीने आज सुट्टा निकाल घेतला आहे आणि सेमीसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, ही गाडी गट क्रमांक सोळा एस टी एस लाईव्ह जाऊन पाहू शकता. मित्रांनो, बादल आणि बॉसला सुंदरला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला काय वाटतं, ही गाडी आज गुलाला दिसेल का? एक नंबरची मानकरी होतील का? कमेंट करून नक्कीच सांगा. सात मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.